वर्ग म्हणजे क्लास नाही, ते आपला वर्ग वेगळा आणि तो वर्ग म्हणजे क्लास. हा वर्ग म्हणजे आपण म्हणायला लागलो स्क्वेअरच्या बाबतीत. Okay, square. आता मराठीमध्ये काय आहे, कोणत्याही संख्येला त्याच पाच शब्द, त्याच म्हणजे समजा जर 2चा वर्ग काढायचा असेल तर 2 न पुन्हा त्याच संख्येनं म्हणजे याच 2, ठीक आहे, गुणले असता मिळणाऱ्या गुणाकाराला त्या संख्येचा काय म्हणत असतात, वर्ग म्हणत असतात. काय म्हणतात?
वर्ग.
आता लक्षात ठेवायचं, इथं म्हणजे काय राहते, डबल रोल. कुठलाही एक अंक लिहायचा, समजा 3 लिहिला आपण तर 3 ला 3 नच मल्टिप्लाय करायचं, 5 लिहिला 5 ला 5 नच मल्टिप्लाय करायचं, 3 into 3
6.
9, 5 into 5,
9. 25.
आणि याला काय 2 टाइम्स असल्यामुळे 3चा square 5 raise to the power. तर हे सगळे काय आहेत, अशा पद्धतीने सिम्बॉल स्क्वेअरचं लिहिलं जातं, त्याला वर्ग म्हणतात. काय म्हणतात?
वर्ग.
वर्ग. तर आता दुसरी एक गोष्ट आहे की नैसर्गिक संख्यांच्या वर्गांना पूर्ण वर्ग संख्या म्हणतात. काय म्हणायचं? नैसर्गिक संख्यांच्या वर्गांना पूर्ण वर्ग संख्या. आता नैसर्गिक संख्या कोणत्या? तर आपण नैसर्गिक संख्या जेव्हा व्याख्या बघितली की 1, 2, 3, 4, 5, 6 असं करत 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 इन्फिनिटी पर्यंत, शेवटचा अंक नाही सांगतायत, आहे की नाही? मग आता 1 ही नैसर्गिक संख्या आहे, त्यांच्या वर्गांना पूर्ण वर्ग म्हणतात. पूर्ण वर्ग म्हणजे आता 1चा वर्ग म्हणजे 1 गुणिला 1 म्हणजेच 1, 2 गुणिला 2 म्हणजेच 4, 3 इंटू 3 म्हणजे 9. तर हे सगळे जे आहेत 1 4 9, त्याच्यानंतर 4 इंटू 4 16, 5 इंटू 5
25.
6 इंटू 6
36.
36. तर लक्षात घ्या, या सगळ्यांना पूर्ण वर्ग संख्या म्हणतात. म्हणजेच 1 4 9 6 5 सॉरी 16 25 36 हे सगळे जे आहेत यांना म्हणायचं पूर्ण वर्ग संख्या. काय म्हणायचं?
पूर्ण वर्ग संख्या.
आता दुसरं एक आहे, कोणत्याही पूर्ण वर्ग संख्याच्या एकक स्थानी, बारकाईने शब्द ऐकायचा, एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेस मध्ये 0 1 4 5 6 किंवा 9 यापैकी एखादा अंक येऊ शकतो. त्यांनी सांगितलं की एकक स्थानी येऊ शकतो म्हणून लागले. मग त्यांनी काय काय सांगितलं हो? 0 सांगितला, 1 सांगितला, 4 सांगितला, 5 सांगितला, 6 सांगितला आणि 9. बघूया हे सगळं येऊ शकते का कुठल्याही अंकानं. जसं की मी समजा फॉर एक्झाम्पल 1 न 1 ला मल्टिप्लाय केलं, ओके, तर 1 आला, म्हणजे युनिट प्लेसला 1 आहे की नाही याच्यातला?
2चा स्क्वेअर केला म्हणजे 2 इंटू 2 4 झालं, म्हणजे आला 4. ओके, त्याच्यानंतर 3 आहे, 3चा स्क्वेअर 3 इंटू 3 9, काय आलं 9, मग 9 आला याच्यातला. त्याच्यानंतर 4चा स्क्वेअर 4 इंटू 4 16, म्हणजे येथे युनिट प्लेसलाच म्हटले तर 6 आला. त्याच्यानंतर 5चा स्क्वेअर
25.
5 इंटू 5 25, म्हणजे इथं आला 5, म्हणजे इथं आला 5. त्याच्यानंतर 6चा स्क्वेअर 6 इंटू 6 36, म्हणजे 6 आला, म्हणजे 6 आला आपला.
36.
पुन्हा तुम्ही जर 7चा घेतला 40, म्हणजे इथं 9 आला.
9.
पुन्हा 8चा घेतला 64 आला, म्हणजे तिथं 4 आला, हा 4. पुन्हा 9चा घेतला 81 आला, इथं 1 आला, म्हणजेच हा 1 आला. आणि 10चा जर घेतला तुम्ही 100 आला, 100 झाला, तर इथं 0 झाला, हा 0 झाला.
100.
तर आपण काय सांगितलं, स्क्वेअर जेव्हा करतो तेव्हा युनिट प्लेसला म्हणजेच एकक स्थानी, एकक स्थानी ऑलवेज तुम्हाला हे अंक भेटतील. आणि जर मग गंमत अशी करायची की आता याच्यात कोणते कोणते अंक नाहीत, समजा 2 नाहीत, बरोबर आहे, 3 नाही आहे, 7 नाही आहे, 8 नाही आहे.
8.
हे जर अंक समजा आले तर मग समजायचं की फॉर एक्झाम्पल मी असं काहीतरी नाही का अंक लिहिला 27, फटकून 27 म्हणला 7 दिसला म्हणजे हा स्क्वेअर असू शकत नाही. म्हणजे युनिट प्लेसला तुमच्या फक्त हेच अंक असले पाहिजे एकक स्थानी, 1 4 9 6 5 6 9 4. म्हणजे फक्त जर कोणत्याही अंकाचा स्क्वेअर केला, उदाहरणार्थ घेऊया आपण की मी आता 12चा स्क्वेअर करत आहे, बरोबर आहे, कशाचा
12.
12चा स्क्वेअर करत आहे म्हणजे 12 इंटू 12 म्हणजेच 144. युनिट प्लेसला तुमच्या 4च आला, म्हणजे हा 4 आला. अर्थ काय सांगतो, याचा अर्थ होतो की वेनेवर you multiply, की तुम्ही जेव्हा गुणाकार करता तेव्हा युनिट प्लेसला तुम्हाला वर्गाच्या 0 किंवा 1 किंवा 4 किंवा 5 किंवा 6 किंवा 9 हेच डिजिट सापडणार आहे, दुसरे डिजिट सापडत नाहीत.
9.
ओके, आता बघा पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी 2 3 7 8 हे अंक कधीच येत नाहीत. आताच झालं आपलं. उदाहरणार्थ बघा की मी समजा उदाहरणार्थ केलं 3चा वर्ग करत आहे, बरोबर, ओके, 3 इंटू 3
9.
नाही.
पहा, 9 आला, याच्यातला एखादा अंक आला का?
नाही.
मी जर समजा 5चा वर्ग केला, 5 इंटू 5 25, याच्यातला पहा 5 आला, याच्यात आहे का 5?
नाही.
मग आपण काय सांगितलं आहे की जर समजा अशा दोन अंकाचं मल्टिप्लिकेशन, कोणतेही दोन अंकाचं मल्टिप्लिकेशन केलं तर बारकाईनं लक्षात ठेवायचं, इथं कुठलाही नंबर येईल पण इथं एकक स्थानी तुमच्या 2 नसणार आहे, 2 असलं की ते चुकीचं आहे, 3 नसणार आहे, ते जर आलं समजा तर चुकीचं आहे, 7 नसणार आहे हेही, आणि 8 पण नसणार आहे. याचा अर्थ काय असतो? याचा अर्थ असा असतो की 2 3 7 8 हे अंक नसले.